तर जोरदार टाळ्याने आपण एकदा या दोन्ही असलेली कारण खूप दिवसानंतर खूप वेगळ्या भूमिकांमधून दोघेही दिसतात अर्थातच पहिला प्रश्न अशोक मामा तुम्हाला की अनेक अनेक भूमिका तुम्ही साकारल्या पण यामध्ये बऱ्याच काळानंतर डॉक्टर तुम्ही दिसतात डॉक्टरची भूमिका साकारल्या हा खूप काळानंतर दिसत आहे या भूमिकेबद्दल सांगा तुमच हा डॉक्टर कसा वेगळा आहे किंवा काय तुम्ही या डॉक्टरबद्दल सांगा सगळ्यात पहिल्या सगळ्यात पहिल्यांदा मी साहिल साहिल शिरवाईकर आणि त्याचे वडील राजेश शिरवयकर यांचं अभिनंदन करतो की यांनी हा असा विषय घ्यावा म्हणजे अजूनपर्यंत कोणाला त्याची कल्पनाही आली नव्हती असा जो विषय समाज हितासाठी कारण होतो असा आहे आणि डॉक्टर्सच महत्व किती आहे म्हणजे त्यांच्याकडचा बघण्याचा दृष्टिकोन त्यांच्याकडे त्यांच्याबरोबर होणाऱ्या ज्या गोष्टी घडतात त्यांच्याबरोबर त्याबद्दल त्यांचा दृष्टिकोन निश्चित वा, वा।, वा। अर्थात मोठा असा नाही आहे तो दृष्टिकोन जो काही आहे असा आहे असा आहे काय अंधश्रद्धा आणि विज्ञान दोन टोक आहेत ते एकत्र कधीच येऊ शकत नाही पण याचा या कॉन्फ्लिक्ट या जो आहे त्याचा तो या पिक्चरमध्ये असा सुंदर मांडला गेलेला आहे की हे पिक्चर लोकांच्या मनात निश्चित राहील वाटते आता वास्तविक हा जो ट्रेलर आहे किंवा याच्या आधी त्यांनी दाखवले पहिल्यांदा ते मी पहिल्यांदाच भोगतोय माझा रोल अतिशय इम्पॉर्टंट रोल आहे लेथ कमी आहे तो त्याचा प्रश्न आहे वा पण अतिशय म्हणजे वजनदार असा रोल आहे त्यामुळे माझा रोल संपल्यानंतर माझं काही काम राहिलं तर बाकीचं काही आहे मला काय घडलं ते माहित नाही कथा माहिती होती mm. जी कथा यांनी मला जेव्हा सांगितली तेव्हा mm. मी काहीही विचार mm. करता लगेच याला हो वाटलं wow. ची लेंथ कमी आहे हा माझ्यासाठी प्रॉब्लेम राहत नाही रोलची स्ट्रेंथ किती असते महत्वाचं असतं म्हणजे मला काय दाखवायचं आणि मला काय दाखवायला मिळेल आणि मी माझ्या रोलने लोकांवर किती इम्पॅक्ट करू शकतो हा महत्त्वाचा प्रश्न असतो त्यामुळे मी लगेच हो म्हटलं किती दिवस पाहिजेत करतो हो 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 म्हणून मी मुद्दाम केले कारण मला एक एकतून दिसलं की हा पुस्थळी एक वेगळ्या दृष्टीने करतोय आणि याचा समाजाला जास्ती उपयोग होईल व असं मला निश्चित वाटतंय त्यासाठी म्हणजे लोकांनी ही साथ द्यायला पाहिजे सगळ्या मीडियाचे जे लोक आहेत हे वास्तविक भेटला नाही नाहीये हा एक ज्वलंत प्रश्न आहे समाजातला आणि तो तुम्ही जर लोकांपर्यंत पोहोचवला तर त्याची वस्तुस्थिती जर लोकांना तुम्ही काय आहे ती कळवली तर त्याचा समाजालाच फायदा होणार आहे हे मीडियाने तरी लक्षात ठेवा